बंद करून द्या सगळे माईक. भारत माता की. जोरात हात वरत करायचे असे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. मा जिजाऊंचा, मा जिजाऊंचा, स्वामी विवेकानंदांचा, स्वामी विवेकानंदांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज या ठिकाणी सर्वप्रथम मी युवा स्वाभिमान पार्टीचा जन्मदिवस, त्या पक्षाची स्थापना दिवस आणि मला असं वाटते राजकीय माझा सुद्धा जन्मदिवस आणि तुमचा सुद्धा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून सगळ्यांचा हा या युवा स्वाभिमान पार्टीच्या कार्यकर्त्यांचा जन्मदिवस म्हणून आपण पक्षाचा एक परिवार म्हणून हा खऱ्या अर्थानं पक्षाची स्थापना दिवस साजरा करतो. आणि इथे आलेल्या सगळ्या माझ्या आई बहिणी, माझे युवक बुजुर्ग, आमचे पत्रकार बांधव, या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ता, अनेक गोरगरीब लाभार्थी, या मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी मला नेहमी सहकार्य केलं, सगळ्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करील. आणि आपल्या सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी, सगळ्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं कौतुक करण्यासाठी हरिभक्त पारायण ॲडव्होकेट आमचे आदरणीय सागर उपस्थित आहे, माजी आमदार अशी नाही आहे, कोणता गाव असं नाही आहे, कुठला एरिया असा नाही आहे ज्या ठिकाणी आमच्या बहिणी मला ओवाळणी करताय, मला आशीर्वाद देत आहे, भरभरून आशीर्वाद देत आहे आणि त्यांच्या दारासमोर त्यांनी रांगोळी काढली नाही. हा कुठल्याही गल्लीमध्ये, कुठल्या दारामध्ये हा क्षण मी न पाहिल्यासारखा नाही आहे. प्रत्येक ठिकाणी मी हे पाहिलं की त्या ठिकाणी मुलाला, भावाला ज्या ताकदीनं तुम्ही आशीर्वाद दिला, त्या आशीर्वादाची एक एक क्षण हा माझ्या हृदयामध्ये आहे. मला असं वाटलं की आज मी इलेक्शनमध्ये उभा नाही आहे, तर माझ्या संपूर्ण बडनेरा मतदारसंघातली जनता ही आमदारकीसाठी उभी आहे, ही जनता उभी आहे आणि जनता जनार्दन हे स्वतःचं स्वागत हे माझ्या स्वागतामध्ये समजत आहे. अशा पद्धतीचा सगळ्यांनी माझा सन्मान आणि सत्कार केला. म्हणून आज मी किती वेळा निवडून आलो, किती वेळा मी इथे आमदार झालो त्यापेक्षा जास्त मी लोकांच्या हृदयात मी काय स्थान निर्माण केलं आणि लोकांचं माझ्या हृदयामध्ये काय स्थान आहे याला जास्त मी महत्त्व देतो आणि तेच महत्त्व घेऊन मी समाजामध्ये काम करत आलेलो आहे. म्हणून मी नेहमी सांगतो की माणूस किती जगला मध्ये गाठा बांधून ठेवल्या होत्या आणि त्या गाठा नष्ट करण्याचं जनतेने काम केलं, जनतेने त्यांना धडा शिकवला. त्यांना माझं सांगणं आहे की रवी राणा हा कुठल्या नेत्याच्या विरोधात नाही आहे, या जिल्ह्यातला कोणता नेता रवी राणाचा दुश्मन नाही आहे. त्यांनी कधी ते अचलपूर मतदारसंघाचे माजी आमदार असू द्या, मेलघाटचे माजी आमदार असू द्या की तिवसा मतदारसंघाचे माजी आमदार असू द्या की कुठल्याही तुमच्या मोर्शी, वरुड, अचलपूर, चांदूर रेल्वे कुठलेही माजी आमदार असू द्या, त्यांनी मला चहा प्यायला बोलवा, मी त्यांच्या घरी जायला तयार आहे आणि मी या शकत नाही. म्हणून मी यांना या मंचावरून एवढं आवाहन करील की या राजकारणामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये कोणी कोणाचं दुश्मन नाही आहे, कोणी कोणाचा द्वेष करत नाही आहे, सगळे आपण पारिवारिक लोक आहे, एकत्र येऊन या जिल्ह्याला पुढे नेण्यासाठी सगळ्यांनी काम केलं पाहिजे, या जनतेच्या डोळ्यामधलं स्वप्न पूर्ण केलं पाहिजे. याच्यासाठी रवी राणाला कधी आवाज द्या, सगळ्यात पुढे रवी राणा राहील. म्हणून या ठिकाणी मी आज स्वाभिमान महोत्सवाच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक लाभार्थ्यांना जो लाभ मिळणार आहे, अनेक लाभार्थी या ठिकाणी शासकीय लाभ असो की वैयक्तिक लाभ असो हा सुद्धा या ठिकाणी देणार आहे. आणि कोणालाही या ठिकाणी गाडी पाठवून किंवा निमंत्रण देऊन बोलवलं नाही, सगळे आपल्या पक्षाचा स्थापना दिवस आहे त्या उद्देशाने एकत्र झालेले आहे. आणि मला असं वाटते की या दिवशी आज आपली नवीन दिवसाची सुरुवात होत आहे, नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. म्हणून शेवटच्या वर बसलेल्या प्रत्येक व्यक्ती, शेवटच्या लाईनीमध्ये बसलेल्या आमच्या महिला, या प्रत्येकाला न्याय देण्यासाठी तुमचा मुलगा आणि तुमचा भाऊ आज सक्षम आहे. सगळ्यांना न्याय देईल, सगळ्यांसाठी प्रत्येक लढाई लढेल. आणि आज अनेकांना वाटतं की मी मंत्री झालो पाहिजे, मलाही वाटतं झालो पाहिजे, कारण की आमदार बनू बनू मी त्रासलोय जरा, की आमदार बनल्यावर जेवढं एवढं तळमळीनं मी काम करतो, तर मंत्री झाल्यावर या महाराष्ट्रातल्या जनतेला, या अमरावती जिल्ह्याच्या जनतेला तो आमदार मंत्री कसा असते आणि मंत्र्याचं कर्तव्य काय असते हे महाराष्ट्रामध्ये दाखवण्यासाठी एकदा तरी मला मंत्री बनायचं आहे.
की या महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळामध्ये बसून या गोरगरीब जनतेला, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, आदिवासी बांधवांना आणि शेवटच्या प्रत्येक व्यक्तीला कसा न्याय दिला पाहिजे आणि मंत्री हा जमिनीवर बसून कसं काम केलं पाहिजे हे जिवंत उदाहरण ज्या दिवशी मी मंत्री बनेल ते मी तुम्हाला दाखवून देईल की मंत्री कशाला म्हणते. आज आमदार आहे तर या पद्धतीनं काम करतो, जर मंत्री बनेल तर याच्यापेक्षा जास्त जमिनीवर जाऊन काम करेल, हा विश्वास मला आहे आणि हा जनतेपर्यंत पोहोचवण्याचं मी काम करेल. मला अनेक लोक म्हणतात की तुमचा पहिल्या शपथविधीमध्ये नंबर लागायला पाहिजे, पण मला आठवते जेव्हा मला बोलून सांगितलं होतं आठ दिवसाआधी की तुम्हाला कॅबिनेट मंत्री शपथ घ्यायची आहे आणि त्यानंतर माझे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी बोलणं झाल्यानंतर त्या ठिकाणी सकाळी जर मला फोन येतो की तुला थांबावं लागेल आणि थांबणं हे नेत्यांचं आदेशाचं मी पालन केलं आणि हेही सांगितलं की याची दहा पट भरपाई मी लवकर करून देणार. आणि मला असं वाटते माझ्या जनतेचे कामं आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जे या महाराष्ट्रामध्ये मजबूत मुख्यमंत्री आहे, ज्यांनी नेहमी मला साथ दिला, ताकद दिली आणि मला विश्वास आहे या अमरावती जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांनाकडून दहा पट जी भरपाई आहे त्याच्यामध्ये एक भरपाई ही या मतदारसंघाच्या विकासाची सुद्धा मी त्यांच्याकडून करणार आहे. आणि त्या ताकदीनं या मतदारसंघातले, या जिल्ह्यातले जे जे प्रकल्प नवनीत राणा खासदार असताना त्यांनी आणले ते पूर्ण करण्यासाठी या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण काम मी करून घेणार आहे. आणि मला असं वाटते जे तकदीरात आहे ते त्या वेळोवेळी होत राहते, त्याची वाट पाहावं लागते. आपण अजून वाट पाहू आणि वाट मला असं वाटते की ही वाट नेहमी चांगला एक सूरज घेऊन पुढे येईल, चांगला दिवस तो दिसेल. आणि या अमरावती जिल्ह्याला भाऊसाहेब पंजाबराव देशमुख असो की अनेक या ठिकाणी मोठमोठे नेत्यांनी आपापल्या पदावर काम केलेलं आहे, एक संधी मला सुद्धा येणाऱ्या भविष्यामध्ये मिळेल हा मला पूर्ण विश्वास आहे. आणि मला आज या ठिकाणी एवढंच सांगणं आहे की मंत्रालयामध्ये या राज्यामध्ये सहा सात माळे मंत्रालयामध्ये आहे, पण कोणता असा माळा तयार झाला नाही की रवी राणा आमदार असल्यावरही माझं काम होणार नाही. त्या मंत्रालयामध्ये फक्त तुमचा आमदार गेल्यानंतर तो राज्याचा कोणतेही मंत्री असू द्या, अधिकारी असू द्या, फक्त तुमच्या आशीर्वादाने तुमच्या आमदाराचं नावच काफी आहे. जनतेचा आवाज घेऊन जेव्हा जातो तेव्हा त्या ठिकाणी त्यांना काम करावं लागते. म्हणून मंत्रालय हे जनतेसाठी आहे आणि जनतेच्या कामासाठी नेहमी तुमचा आमदार तत्पर आहे. म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक काम खेचून आणणं हे माझं कर्तव्य आहे, ते मी प्रामाणिकतेने करणार आहे. आज या ठिकाणी अनेक महिला, अनेक युवक, अनेक बुजुर्ग नेहमी जेव्हा प्रचाराच्या वेळेस असो की गंगा सावित्री निवासला जेव्हा मोठ्या प्रमाणात गर्दी होते, अनेक सकाळी सगळे लोक येतात भेटायला, त्यांचं एकच विनंती असते, भाऊ आम्ही भाड्यानं राहतो, आमचं घर स्वतःच झालं पाहिजे. पण मला आठवते की मी आमदार झालो तेव्हापासून जवळपास एक लाख वीस हजारापेक्षा जास्त पी आर कार्ड विनोदराव आपण या मतदारसंघामध्ये आणि जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी वाटप केले. आज पी आर कार्ड किंवा स्लम भागातल्या झोपडपट्टी घोषित करण्याचं काम हे सुद्धा तुमच्या आमदारांनी केलं. आणि ज्यांचे ज्यांचे पी आर कार्ड आता वाटप करणं बाकी आहे, जवळपास दीड लाख पी आर कार्ड हे आम्ही रेडी करून ठेवलेले आहे. येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना मी पी आर कार्ड देणार आहे, पंतप्रधान आवास योजनेचा लाभ देणार आहे आणि ज्यांना जागाच नाही आहे त्याच्यासाठी सुद्धा एक मोठा निर्णय मी घेणार आहे. ज्या ठिकाणी शासनामध्ये जे दहा पट भरपाई माझी निघणार आहे त्याच्यामध्ये प्रत्येक आमच्या आई बहिणींना एक प्लॉट आणि त्यांचं पंतप्रधान आवास योजनेचं घर हे सुद्धा मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून जर वेळ आली तर शासनाच्या जमिनीमध्ये प्लॉट टाकायला लावू, पण भाड्यानं राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला पाचशे फुटाचा प्लॉट मिळाला पाहिजे, याच्यासाठी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये मी नियोजन करणार. आणि त्यांना पूर्ण टॅक्स त्या ठिकाणी ग्रामीण भाग असो शहर असो त्या ठिकाणी प्रत्येकाला त्या ठिकाणी पी आर कार्ड, टॅक्स आणि स्वतःच्या मालकीचा एक पाचशे फूट जागा हे नक्कीच तुमचा भाऊ म्हणून आणि तुमचा मुलगा म्हणून हे प्रामाणिकतेने मी करणार आहे. कारण मला माहित आहे जर दहा पट भरपाई जर मला करून घ्यायची आहे तर माझ्या प्रत्येक जनतेच्या डोळ्यामधलं स्वप्न रवी राणाला पूर्ण करायचं आणि त्याच्यासाठी मी काम करणार आहे. आज या ठिकाणी आरोग्याचा दृष्टिकोन असू द्या, कोणी पेशंट आला, कोणाची औषध आहे, बिमारी आहे, इलाज आहे, त्याच्यासाठी कमीत कमी दहा ते बारा लोकांची आमची आरोग्याची टीम आहे, ते सगळी टीम काम करते. मुख्यमंत्री सहायता निधीमधून पाच पाच लाख रुपयाचा निधी हा गोरगरीब पेशंटला आणण्याचं काम रवी राणांनी केलेलं आहे. आज अनेक ठिकाणी पुनर्वसनचे प्रश्न आहे, ते निकाली काढण्यासाठी तत्परतेने काम करणार आहे. ज्या गावाचं अनेक वर्षां पुनर्वसन झालं नाही ते सुद्धा मंत्रालयातून करून आणण्याचं काम मी केलेलं आहे, जे राहिलेलं आहे त्याचं सुद्धा काम करणार आहे. या जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आमचे लाभार्थी आहे त्यांना लाभ देण्याचं काम सुद्धा मी करणार आहे. म्हणून या ठिकाणी आज आपण सगळे एकत्र झालो, पण मला आठवते की जेव्हा मी काम करतो अनेक लोक माझ्याकडे काम घेऊन येतात, ज्या एनर्जीनं ज्या ताकदीनं बाप दाखवून इथं श्राद्ध कर त्याच ठिकाणी फोन करून काम करण्याची पद्धत या जिल्ह्यामध्ये कोणी आणली असेल तर रवी राणांनी आणली.
आज या, उद्या या, परवा या, नरवा या, हा धंदा मी कधी करत नाही. आज कोणी प्रधान सचिव असू द्या, कलेक्टर असू द्या, कमिशनर असू द्या किंवा राजकीय पुढारी असू द्या, त्याच ठिकाणी त्याच ठिकाणी तिथेच त्याच्यासाठी फोन केला पाहिजे, त्याचं काम केलं पाहिजे. आणि कलेक्टर ऑफिसमध्ये गेल्यानंतर रवी राणा कधी एनटी चेंबरमध्ये कुठली मिटिंग घेत नाही, जनता दरबार भरवते आणि त्या ठिकाणी जनतेचे प्रश्न सोडवते. ते महानगरपालिका असो, कलेक्टर ऑफिस असो की जिल्हा परिषद सीओचं कॅबिन असो, त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जनतेचा प्रश्न हा सार्वजनिक असला पाहिजे आणि सार्वजनिक जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे, यासाठी आम्ही काम करतो. आणि मला असं वाटते हे शक्ती आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मला मिळते, ही ताकद आपल्या माध्यमातून मिळते आणि या ताकदीचा वापर इथून तर मंत्रालयापर्यंत मी करतो. म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन की युवा स्वाभिमान पक्ष हा पक्ष राजकीय पक्षापेक्षा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी आपण हा पक्षाची स्थापना केली. आज मेलघाटमध्ये मधले सुद्धा अनेक कार्यकर्ते आले. अंजनगाव, सुरजी, दर्यापूर, अचलपूर, परतवाडा, चांदूर बाजार, तिवसा, मोजरी, अनेक बाकी अकोला, वेगवेगळ्या जिल्ह्यातून सुद्धा या ठिकाणी कार्यकर्ते आलेले आहे. आणि त्यांना एकच तळमळ आहे की या ठिकाणी आमच्या पक्षाचा वर्धमान दिवस आहे, आमच्या पक्षाचा या ठिकाणी आज सगळे एकत्र होत आहे आणि सगळे आपापल्या मताने या ठिकाणी आलेले आहे. म्हणून या ठिकाणी प्रत्येकाचं काम करणं, प्रत्येकाला साथ देणं हे माझं कर्तव्य आहे, ते मी प्रामाणिकपणे करणार आहे. आज अनेक महिलांनी आपल्या चांगल्या गाण्याच्या माध्यमातून माझं कौतुक केलं, मला आशीर्वाद दिला आणि मला असं वाटते की लाडक्या बहीण योजना जी आहे, जे राज्य सरकारने सुरू केली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असो की माजी मुख्य मुख्यमंत्री पूर्व मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असो, त्या सगळ्यांनी मिळून जी योजना चालू केली, मी आपल्याला सांगितलं होतं की आज पंधराशेचे एकवीसशे केले, एकवीसशेचे तीन हजार झाले पाहिजे. या दहा भरपाईमध्ये ती एक भरपाई सुद्धा मी करून घेणार आहे की तीन हजार रुपये आमच्या या महिलांचे भविष्यामध्ये झाले पाहिजे. संजय गांधीचा पगार पंधराशे रुपये, निराधार आहे, अपंग आहे, मतिमंद आहे, या सगळ्या विधवा महिलांचा सुद्धा पंधराशेचा तीन हजार रुपये झाला पाहिजे, याची मागणी सुद्धा भविष्यामध्ये मी करणार आहे. कारण हे पैसे मला असं वाटते प्रत्येक गोरगरिबांच्या जीवनामध्ये हे अत्यंत महत्त्वाचे पैसे आहे. त्यांच्या कुटुंबाच्या पालनपोषणासाठी, संकटामध्ये त्यांच्या कामी येण्यासाठी महिलांसाठी तीन हजार रुपये आणि गोरगरीब वंचितांसाठी तीन हजार रुपये हे अत्यंत गरजेचं आहे. रोजगार हमीसाठी जे आमचे काम करतात रोजगार सेवक, रोजगार मजूर यांची मजुरी सुद्धा भविष्यामध्ये वाढली पाहिजे. आणि जे उन्हातानामध्ये आपल्या शेतामध्ये रोजगार सेवक म्हणून, रोजगार वन मजूर म्हणून जे काम करतात त्यांना सुद्धा दुप्पट मजुरी भेटली पाहिजे. याच्यामध्ये सुद्धा हे दहा पट भरपाई जी आहे हे याच्या माध्यमातून मी करून घेणार आहे. पण जे जे कामं या शेवटच्या घटकापर्यंत गोरगरिबांपर्यंत पोहोचवायचे आहे याची पूर्ण ताकद मुख्यमंत्र्यांची वापरून या सगळ्या जनतेची सेवा करणार आहे असा संकल्प घेऊन या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगतो. आज अमरावतीमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नव्हतं, सोळाशे कोटी रुपयाचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हे बडनेरा मतदारसंघामध्ये आणलं. चारशे तीन कोटी रुपयाचं टेंडर हे सुद्धा कॉन्ट्रॅक्टरला मिळालं, त्याचं काम येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये सुरू होणार आहे. चारशे तीन करोडचं काम हे अंजनगाव बारी परिसरामध्ये, कोंडेश्वर परिसरामध्ये या ठिकाणी सुरू होणार आहे. त्या ठिकाणी कमीत कमी त्या मेडिकल कॉलेजमध्ये चार ते पाच हजार लोकांना रोजगार मिळेल, दोन ते तीन हजार महिलांना रोजगार मिळेल, अनेकांना नर्सिंगच्या माध्यमातून तो कोर्स करता येईल आणि गोरगरिबांचे मुलं मेडिकलच्या माध्यमातून एमबीबीएसचे ऍडमिशन घेतील आणि डॉक्टर बनतील. हे संधी, हे सोनं करण्याची संधी तुमच्या आमदाराला मिळाली. सोळाशे कोटी रुपयाचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आपण आणलं. आज अमरावतीमध्ये एअरपोर्ट, ज्या एअरपोर्टमध्ये अनेक महिला मला सांगतात की भाऊ आमच्या मुलाला लावून द्या, त्या ठिकाणी कमीत कमी दीड ते दोन हजार मुलं मुली सुद्धा एअरपोर्टवर काम करतील, त्यांना रोजगार मिळणार आहे. आणि अमरावतीमध्ये बेलोरापासून मुंबई आणि मुंबईपासून बेलोरा या दोन महिन्यामध्ये प्लेन सुद्धा सुरू होणार आहे. ते काम करण्याचं काम मला मिळालं, ते मी करणार आहे. या ठिकाणी रेल्वे वॅगन फॅक्टरी आहे बडनेरामध्ये, त्या ठिकाणी तीन ते चार हजार लोकांना रोजगार मिळत आहे. आज टेक्सटाईल पार्क नवनीत राणांच्या माध्यमातून दहा हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट, एक लाखापेक्षा जास्त लोकांना रोजगार मिळेल. आज तुम्ही पुण्याला तुमचे नातेवाईक असतील त्यांना विचारा, तळेगाव दाभाडेला जेव्हा पुण्यामधून बसेस जातात, गावागावातून एरिया एरियातून जशा शाळेमध्ये मुलं आणतात आणि सोडतात त्या पद्धतीनं टेक्सटाईल पार्कमध्ये जिल्ह्याच्या गावागावामध्ये महिला पुरुष त्या टेक्सटाईल पार्कमध्ये येतील, त्या गाडीने येतील आणि संध्याकाळी त्याच गाडीने त्यांना सोडल्या जाईल. अशा हजारो लोकांना टेक्सटाईल पार्कमध्ये नांदगाव पेठमध्ये रोजगार मिळणार आहे. ते काम नवनीत राणाच्या माध्यमातून दहा हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट हे अमरावतीमध्ये आणले. आता बुंदेले साहेब सांगत होते की दर्यापूरची सूतगिरणी चालू करायची आहे. बुंदेले साहेब नक्की आपण करू. आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय की दहा पट भरपाई करून देईन, त्याच्यामध्ये अमरावती जिल्ह्याच्या विकासाची एक एक भरपाई हे आपण त्यांच्या माध्यमातून करून घेऊ आणि या जनतेला खऱ्या अर्थाने न्याय देऊ. ते काम सुद्धा आपण दर्यापूर मतदारसंघाचं करू.
असे अनेक कामं जे आज भविष्यामध्ये आपण याच्या माध्यमातून करू करणार आहे. मला माहीत आहे की आज या ठिकाणी सगळे एकत्र झाले, सगळ्यांना वाटते की रविभाऊ निवडून आल्यानंतर आमची भेट झाली नाही, आम्ही घरी गेलो तो भेट झाली नाही, पण मी या मंत्रिमंडळाच्या चक्करमध्ये फिरत होतो किंवा चला नंबर लागेल आपला, कारण की मला असं वाटलं की मला जसं तुम्ही आशीर्वाद दिला ते पद मिळाल्यानंतर मी ताकदीनं या माझ्या जनतेला अजून न्याय देऊ शकतो. पण मला असं माहीत आहे की थोडे दिवस आपण थांबू, पण याच्यापेक्षा चांगलं होईल हा विश्वास माझ्यामध्ये आहे, ही ताकद माझ्यामध्ये आहे. आणि मला मी आमचे सागर महाराजांना मी सांगत होतो की महाराज संतांच्या आशीर्वादाने आज इथपर्यंत आलो आणि संतांच्या आशीर्वादानेच या पुढे सुद्धा मी प्रत्येक यश प्राप्त करणार आहे. म्हणून मला असं वाटते कोणी नर्वस व्हायची गरज नाही, देर होईल पण चांगलं होईल. कुठेही तुम्हाला काही काम पडलं तर आपण मंत्र्यापेक्षाही कमी नाही आहे. आपल्याला जेव्हा काही करायचं असलं, जेव्हा आपण जनतेसाठी लढतो तेव्हा प्रत्येक गोष्ट करून घेतो आणि ते प्रामाणिकतेनं राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडनं करून घेऊ हा विश्वास मला आहे. आणि मी सगळ्यांना या ठिकाणी सांगतो, ज्या ज्या लाभार्थ्यांना या ठिकाणी आपण काही वाटप करणार आहे, काही शासकीय वाटप आहे, काही M P S C U P S सीचे मुलं आहे त्यांना पुस्तकाचं माझ्यातर्फे वाटप आहे, काही लोकांना बाकी काही लाभ लाभार्थ्यांना वाटप आहे, काही जवळपास आपण या आज चारशे पाचशे पी आर कार्ड सुद्धा वाटप करणार आहे, ते पी आर कार्ड आणलेले आहे. आर्टाच्या माध्यमातून अनेक ग्रामीण भागांमध्ये वाटप करणार आहे, राशन कार्ड वाटप करणार आहे, या ठिकाणी अनेक महिला बचत गटाला चेक आपण या ठिकाणी देणार आहे. हे सगळं वाटप आपण करणार आहे. पण त्याच्यापूर्वी जे इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, प्रिंट मीडिया आहे आणि व्हिडिओ जे सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी आपल्याला घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम केलं त्या सगळ्या मीडियाचा सुद्धा पहिले सत्कार आपण या ठिकाणी करणार आहे, सन्मान करणार आहे. ज्या ठिकाणी सामाजिक क्षेत्रामध्ये जे काम करतात त्यांचा सन्मान करणार आहे. आणि मग नंतर सगळं वाटप झाल्यानंतर या ठिकाणी भोजनाची सुद्धा व्यवस्था केली करली आहे केली आहे आणि तुमच्या सोबतच मी सुद्धा जेवण करणार आहे, म्हणून कोणी उपाशी राहणार नाही. आतापर्यंत मी तुमच्यासोबत नेहमी कुठलाही कार्यक्रम असो प्रत्येक वेळेस मी तुमच्यासोबतच जेवण केलं आणि आता सुद्धा शेवट झाल्यानंतर सुद्धा तुमच्यासोबतच जेवण करू. म्हणून या ठिकाणी युवा स्वाभिमान पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांना या ठिकाणी आपण नियुक्तीपत्र सुद्धा देणार आहे, अनेकांना नवीन पदं देणार आहे. आणि मला असं वाटते की युवा स्वाभिमान पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता तळागाळामध्ये जाऊन त्या पदाचा वापर केला पाहिजे, लोकांची सेवा केली पाहिजे, लोकांसाठी काम केलं पाहिजे, असं मी सगळ्यांना माझ्या युवा स्वाभिमान पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो. आणि सगळ्यांनी एकमताने सगळ्यांनी आपल्या पक्षामध्ये एकत्र राहायला पाहिजे हे सुद्धा या ठिकाणी विनंती करतो. या ठिकाणी आमच्या संचालन करणारे आमच्या ताई प्रतीक्षाताई डांगे, त्यांनी खूप इलेक्शनमध्ये संचालन केलं, चांगले चांगले माझ्यावर गाणे म्हटली, रेकॉर्डिंग केलं, म्हणून या आमच्या या बहिणीचं सुद्धा टोळ्या टाळ्या वाजवून जोरात स्वागत करा. आणि ज्या बहिणींनी आता गाणे म्हटले त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. म्हणून या ठिकाणी मी जास्त काही बोलणार नाही, पण आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेतो आणि हा संपूर्ण विजय जनतेला समर्पित करतो, सगळ्या मायबाप जनतेला समर्पित करतो. आणि ज्या ज्या क्षणी जिथे जिथे माझी गरज पडेल, ते शासकीय असो की अशासकीय असो, कुठल्याही स्तरावर तुमचा भाऊ आणि तुमचा मुलगा तुमच्या सदैव कठीण परिस्थितीमध्ये उभा आहे, हे आपल्या सगळ्यांना मनापासून वचन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर लगेचच आजचा जो मुख्य कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाकडे आपण वळणार आहोत, ज्याच्या प्रतीक्षेत आपण सर्वजण या ठिकाणी बसलेले आहात.